ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये ओम नमः शिवाय प्रत्येकाच्या तोंडून निघतं की नाही? कारण श्रावण महिन्यामध्ये आपण शिवशंकराची पूजा करत असतो आणि नक्कीच ओम नमः शिवाय हा शब्द किंवा हा मंत्र आपल्या तोंडून सहजच निघून जातो. मित्रांनो, असेच अजून काही मंत्र जे आपण श्रावण महिन्यामध्ये शिवशंकराच्या भक्तीसाठी आपण रोज म्हणू शकतो किंवा दर सोमवारी नक्कीच म्हणू शकतो, ते तीन मंत्र कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा. पहिला मंत्र तुम्ही कोणता म्हणू शकता? ओम नमः शिवाय. दुसरा मंत्र जो आहे तो तुम्ही नक्कीच ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योमोक्षी ममामृतम, हा दुसरा मंत्र आहे. महामृत्युंजय मंत्र याला म्हणतात. हा तुम्ही नक्कीच आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपलं दीर्घ आयुष्यासाठी हा मंत्र आपण जप केला तरी चालेल. आता तिसरा जो मंत्र आहे तो आपण बघूया. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भव भवानी सहितम नमामि. किती सुंदर मंत्र आहे हा. आपण तिसरा मंत्र नक्कीच श्रावण महिन्यामध्ये सोमवारी किंवा रोज आपण म्हणू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Desk Marathi या भक्तिमय चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.